मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान, श्री गणेश फेस्टिवल सन दोन हजार सव्वीस, श्री गणेश केसरीचं मैदान होतं आहे. दोन हजार सव्वीस ओपनचं मैदान, मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. आणि या मैदानासाठी ठिकाण असणार आहे तिरकवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे रोख रक्कम एक लाख रुपये व मानाची ढाल. द्वितीय क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार व मानाची ढाल. तृतीय क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकावन्न हजार व मानाची ढाल. चतुर्थ क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकतीस हजार व मानाची ढाल. पंचम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकवीस हजार व मानाची ढाल. सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे अकरा हजार रुपये व मानाची ढाल. सातव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे सात हजार रुपये व मानाची ढाल. आणि या मैदानामध्ये प्रवेश फी असणार आहे अकराशे रुपये. आणि मित्रांनो, क्वार्टर फायनलसाठी जे सेमीफायनलमध्ये दोन नंबरला गाडी येईल त्यास मित्रांनो प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो, या मैदानासाठी विशेष सहकार्य फलटण तालुका बैलगाडा संघटना, सर्व पदी पदाधिकारी. आणि मित्रांनो, या मैदानासाठी ऑनलाईन नोंद चौदा जानेवारी ते एकोणीस जानेवारी फक्त सहा वाजेपर्यंत घेतली जाणार आहे. तरी सर्व गाडा मालकांनी, चालकांनी याची भव्य दिवस ओपनच्या मैदानामध्ये सर्व गाडा मालकांनी, चालकांनी याचा लाभ घ्यायचा.